चला, माझी दिनचर्या कशी होती तुम्हाला दाखवते. हे माझं संध्याकाळच्या टाईमचं रूटीन होतं. मला आहे ना बटाट्याची छान पातळ भाजी करायची होती. अशी पातळ कापून घ्यायची आणि छान कापल्यानंतर आहे ना ही खूप छान भाजी होती आणि साधा सोपा स्वयंपाक करायचा आहे. त्या दिवशी सकाळी आहे ना असा खूप स्वयंपाक केला नव्हता म्हणून रात्री लवकर केला होता, कारण उपवासाच्या दिवसचा हा माझा व्हिडिओ आहे. आणि नंतर मी पटकन कामाला लागले आणि बटाट्याचे छान असे काप करून घेतले. आणि हे आहे ना थोडं वेगळ्या पद्धतीनं मला करायचे होते, असे कडक करायचे होते. मी तेल टाकलं, तेलामध्ये आहे ना हे बटाटे छान असे लालसर होईपर्यंत परतून घेते. आणि परतून घेतल्यावर मात्र ही भाजी करायला खूप सोपी होती. तोपर्यंत मी म्हटलं चला आता कपड्यांच्या घड्या करूया. पाऊस आला ना तर सुरूच राहते आपल्या कपडे घरात आणणं, घरातले बाहेर नेणं, थोडीशी ऊन पडले की असं चालू राहते पावसाळ्यात. आणि नंतर मग संध्याकाळची वेळ झाली, देवाजवळ दिवे वगैरे लावून घेतले. सकाळ संध्याकाळ देवाजवळ दिवे लावले ना घरातलं वातावरण अगदी प्रसन्न होते. बघा अशा पद्धतीने आपली भाजी तयार झाली. खूप छान चटपटीत तिखट मीठ हळद टाकून फक्त मग नंतर तेल मी कमी टाकलं, कारण आधीच तळलेले होते बटाटे. आणि असा होता स्वयंपाक. मिरची तळली होती, त्याच्यावर छान लिंबू पिळला आणि थोडंसं मीठ, वरण भात आणि पापड तळला होता. खूप छान जेवण झालं होतं. आणि अशी छोटीशी दिनचर्या आवडली तर नक्कीच मैत्रिणी एक लाईक, सबस्क्राईब करा. आणि कुंड्यावर नेणं सुरू होते.